बाबा तर रात्रीच गेले, कशाला आले? त्यांनी विचारलं, सगळे आले? हो. आता उठून सांगायचं का बाबा ह्या डिग्गीमध्ये पैशाचं पाकिट कोणी टाकलं? एक जण उठला, मी टाकलं बाबा. मग जो बिडी पित नाही त्याच्या तोंडावर धूर का मारतो? त्याला विचारलं, मी बिडी पित नाही ना, मग धूर का मारला? पाय धरले, बाबांचे पाय धरले, बाबा याच्यानंतर गलती होणार नाही, माझा नियम आहे, मी भिकारी जरी झालो तरी चालेल, पण मी हे करणार नाही, आणि जिंदगीभर नाही केलं. हे घडत असताना तरी सुद्धा त्यांना कोणतीही शिष्य वगैरे करण्याची इच्छा नव्हती. मंडळी अजून इथं मिटमिटीची मंडळी असेल, अट्टहास धरला त्यांनी, काही करा बाबा पण आम्हाला अनुग्रहित करा तुम्ही. ते नेहमी म्हणायचे, मी अनुग्रह करणारा नाही, माझ्याजवळ तेवढं नाही. चिकनगावची मंडळी आलती, प्रल्हाद काका आलते सोबत आहे, अजून त्यांना आठवण असेल त्या गोष्टीची. कार्यक्रम झाला आमच्याकडे एक वैष्णव मेळावा, आणि त्यांनी आग्रह केला की काही करा पण हे चिकनगावच्या मंडळी तुम्ही अनुग्रहित करा. म्हणजे मला ह्या राड्यात कशाला टाकता, मला याच्यापासून वंचित असू द्या, मला हाच आनंद भोगायचा आहे. ऐकलं नाही, तुम्ही जर हे नाही केलं तर तुम्हाला बघा मग आमचं काय तळतळ असेल मग तो तुम्हाला घ्यावा लागेल, आमचा आग्रह आहे तुम्हाला. आणि मग तिथून पुढं त्यांच्या आग्रहानुसार त्यांनी अनुग्रह द्यायला सुरुवात केली. पाच सहाशे त्यांचे आहे शिष्यगण, पण ते आज नामारूपाला आलं आणि आज त्यांच्या नावाची दिंडी काल आम्ही या ठिकाणी काढली. त्यांना या वाहपोहाचीही देखील गरज नव्हती. म्हणून ज्या संतांच्या संपर्कात आपण आलो, संतांच्या संपर्कात आपण आलो रे आलो की त्यापासून आपले जे असलेले काम, क्रोध, मद, मत्सर हे कमी व्हायला सुरुवात होते आणि आपल्या जीवनाचा उत्कर्ष तयार होतो.
आणि म्हणून आपल्याला या जीवनामध्ये एकदा एकदाच यायचंय. टाळीत कावळा सापडलेला आहे आपल्याला सध्या. आपल्याला हा टाळीत कावळा सापडल्यासारखा आहे. मी उदाहरण नाही देत, दृष्टांत आहे मस्तपैकी, पण सांगत नाही तो वेळ कमी असल्यामुळे. आणि हा टाळीत कावळा सापडला, आताच काय करायचं करून घ्या, कारण हे मनमाडचं जंक्शन स्टेशन आहे आणि या स्टेशनवरून कोणती गाडी धरायची ते आताच ठरवा. म्हणून संतांच्या संगतीत माणसांना असावं. संत संगतीचं पुण्याचं इतकं चांगलं उदाहरण आहे महाराज, पण वेळ आपल्याला कमी आहे. साहेबांचं आता यानंतर विशेष प्रवचन बोला म्हणता साहेबांनी मला, कारण संत संगतीचं पुण्य याच्यावर एक दृष्टांत सांगतो मी थोडक्यात. वशिष्ठ विश्वामित्राकडे गेले. वशिष्ठ विश्वामित्राकडे गेले. विश्वामित्राकडे गेल्यानंतर विश्वामित्राने वशिष्ठाची यथायोग्य सेवा केली, भोजन केलं, यथायोग्य त्यांची सेवा केली. आणि जात्या वेळेस त्यांनी एक हजार वर्ष तपश्चर्याचं पुण्य पाणी हातावर घेतलं आणि वशिष्ठाला दान म्हणून सोडून दिलं. कोणी? विश्वामित्राने. कोणाला दिलं पुण्य? वशिष्ठाला. ठीक आहे, ते गेले. काही दिवसांनी विश्वामित्र वशिष्ठाकडे गेले. वशिष्ठांनी त्यांना त्यांची सेवा केली, षडोपचार, त्यांचे पूजा अर्चा वगैरे, भोजन वगैरे दोन दिवस व्यवस्थित केलं. आणि जात्या वेळेस वशिष्ठांनी त्यांना हातावर पाणी घेतलं आणि मी संत संगतीचं एक मिनिट एक मिनिट संत संगतीचं पुण्य मी दान करतो म्हणून पाणी सोडलं. वशिष्ठाला मनात राग आला. वशिष्ठ वशिष्ठाला राग आला. वशिष्ठ म्हणाले, विश्वामित्रा काय केलंस तू, मला योग्य नाही वाटलंय. म्हणजे कसं बोलता कसं बोलता? विश्वामित्र म्हणाले वशिष्ठाला, मला योग्य नाही वाटलंय, मी एक हजार वर्ष तपश्चर्याचं पुण्य तुम्हाला दान दिलं आणि तुम्ही एक मिनिट संतांची सेवेचं संगतीचं पुण्य मला देतात, तेवढा मोठा फरक आहे. वाद गेला ब्रह्मदेवाकडं.
ब्रह्मदेवाला सांगितलं, देवा हे असं असं झालं, मी एक मिनिट संत संगतीचं पुण्य दिलं आणि त्यांनी मला एक हजार वर्षाचं पुण्य दिलं, हा कसा ताळमेळ बसायचा? ब्रह्मदेव म्हणे, बाबा हे माझं माझा विषय नाही आहे, तुम्ही काय करा महादेवाकडे जा म्हणे, कारण ते तपश्चर्याच्या विषयातले येते, त्यांना हे कळल म्हणे. मग ते दोघे गेले महादेवाकडं, कैलास पर्वतावरती. महादेवाला ही कथा सांगितली, मी यांना संत संगतीचं एक मिनिट पुण्य अर्पण केलं आणि यांनी मला एक हजार वर्षाचं तपश्चर्याचं पुण्य दिलं, हा ताळमेळ बसतो का? महादेवांनी सांगितलं, बघा मी हलहल विष प्राशन केलेलं आहे, मला आता तुम्हाला हे सांगता येणार नाही, मी त्या त्रासात आहे, हलहल विषय माझ्या कंठात, ह्या विषय तुम्ही पाताळामध्ये जा आणि शेषाला विचारा. मग आता पाताळ, सप्त पाताळ, आतळ उतळ शीतळ तळातळ महातळ रसातळ आणि मग पाताळ, आणि पाताळाच्या खाली तीनशे योजने शेषशय्येवर भगवंत बसले, ते तिथं जायचं. म्हणून हे दोघंही तिथं गेले आपल्या शक्तीनं आणि शेषापुढं हा प्रश्न मांडला. वशिष्ठ सांगतात, मी एक संत संगतीचं एक मिनिषाचं पुण्य विश्वामित्राला दिलं आणि विश्वामित्रांनी मला एक हजार वर्षाचं पुण्य दिलं, हे कसं काय? हे आमचं दोघांचं वाद चालू आहे, हा मिटवा. शेषांनी सांगितलं, एक काम करा म्हणून. विश्वामित्राला सांगितलं, तुम्ही तुमचं पुण्य मला पृथ्वीला टाका आणि ही पृथ्वी थोडी वर उचला म्हणे, मग मला बोलता येईल, कारण माझ्या डोक्यावर पृथ्वी आहे, मी कसं बोलू म्हणे, मला बोलता येत नाही. असं करा, विश्वामित्राला सांगितलं, तुमचं हे काय एक हजार दोन हजार पन्नास हजार असेल ते पुण्य टाका आणि पृथ्वीला वर उचला शक्तीनं. विश्वामित्रानं दोन हजार वर्ष तपश्चर्याचं मी पूर्ण दोन हजार वर्ष तपश्चर्याचं मी पुण्य अर्पण करतो, हे पृथ्वी माते वर हो. पाणी सोडलं, पृथ्वी वर व्हायला तयार नाही, वर व्हायला तयार.
विश्वामित्राला सांगितलं तुम्ही बाजूला वाहता, वशिष्ठ सांगा तुम्ही. वशिष्ठांना पाणी घेतलं. मी एक मिनिट संत संगतीचं पुण्य पृथ्वीला अर्पण करतो, पृथ्वीना वर व्हावं. आणि पाणी घेतलं आणि कृष्ण अर्पण म्हणून सोडून दिलं, पृथ्वी टणकन वर उडाली. शेषाने सांगितलं उत्तर मिळालं, कारण संत संगतीचं एवढं पुण्य आहे. आज तुम्ही आम्ही भेटलो. मी सकाळी आमचे बाबांकडे गेलतो, एवढा आनंद. त्यांनी सांगितलं, म्हणलं बाबा मुलं काय करतात, कुठं राहतात, घरी असतात, मी एकांतात असतो, मला हा आनंद घ्यायचा असतो, आनंद मला हा भोगायचा आहे संत संगतीचं, तिथं ते जमत नाही. म्हणलं बाबा हा जो तुम्ही आनंद घेता, आनंद या शब्दाला प्रतिशब्दच नाही. तिखट गोड, खारट आंबट, ज्ञान अज्ञान असे प्रतिशब्द आहे. पण आनंदाला प्रतिशब्द काय आहे ते सांगा. आनंद आनंदच येतो, आनंदाच्या पलीकडे काही नाही, शून्य आहे सगळं, फक्त आनंद. आणि तो आनंद आपल्याला मोजताही येणार नाही, एवढा मोठा आहे तो. म्हणलं बाबा तुम्ही एक आनंद घेतात, म्हणलं तो आनंद कसा आहे मी सांगू का? म्हटलं विचार सागरामधला मी त्यांना मी त्यांना पाचव्या तरंगातला विषय सांगितला. विचार सागर. मूर्छा नावाचा एक सेनापती होता, मूर्छा. तो त्या राजाचा एवढा आवडता होता, खूप गुण गायचा मूर्छाचे. पण आजूबाजूला जी काही अजून मंडळी होती त्यांना ते सहन होत नाही. आनंदावर बोलतो थोडक्यात, हा, ते सहन होत नव्हतं. मूर्छाची राजा खूप स्तुती करतो नेहमी. त्या विरोधी मंडळीनं काय केलं, तिथं त्या राज्यामध्ये दंगल घडवून आणली, वाद आपसात मारामाऱ्या सुरू केल्या. त्या राजाने बैठक घेतली आणि जे गावातले काही विशेष लोक त्यांना बोलून सांगितलं, बाबा हा वाद मिटवा तुम्ही.
मग ते मूर्छाच्या विरोधातले राजाला म्हणाले, राजे साहेब तुम्ही मूर्छावर एवढं प्रेम करता, मग हे काम त्याला का सांगत नाही? आनंदावर बोलायचं बरं का आपला, आता पुढे आनंदाचा विषय, त्याला का सांगत नाही? हो, राजाला वाटलं बरोबर आहे, आता त्यालाच सांगायला पाहिजे आपल्याला. मूर्छाला बोलून घेतलं, मूर्छा जा म्हणे, या आपल्या नगरीमध्ये जो वाद निर्माण झाला हा मिटवू नये म्हणे. आता वाद जो केला होता तो मूर्छाच्या विरोधी लोकांनी केला, म्हणून मूर्छा गेला वाद मिटवायला, मूर्छालाच मारण्यात आलं. आता मूर्छाला मारल्यानंतर मूर्छाला वाटलं आता आपण जर राजाकडे गेलो तर राजा आपल्याला शिक्षा करील, तू वाद मिटून यायच्या ऐवजी मारच खाऊन आला आमच्याकडं, मग नको आता तिकडे बी जाणं. तो जंगलात निघून गेला, अंगाला भस्मा वगैरे लावली आणि शांत निवांत एका वनामध्ये जाऊन बसला. आणि वनामध्ये बसल्यानंतर त्याने चिंतनाला सुरुवात केली. महाराज एवढी चिंतनाला सुरुवात केली, तो चिंतन चालू असताना त्याला जो आनंद मिळत होता तो आनंद बाळाबाबा आपले भोगतात आज. तो आनंद एकांत एकांत तो आनंद भोगतात. संत संगती घडती. सकाळी आम्ही गेलो, खूप चर्चा झाली आमची या विषयावर, कारण आनंदाच्या पलीकडे काही नाही. आनंदाच्या पलीकडे जगशून्य आहे. आनंदाचे अनेक प्रकार आहेत, आनंदाचे अनेक प्रकार आहेत, पण हा शेवटचा आनंद आहे. याच्यासारखा आनंद जगात कुठेही नाही. मनुष्यालाही आनंद होतो, जो बलवान आहे, तारुण्यात आहे, पैसा आहे, शक्ती आहे, दानशूर आहे, सत्ता आहे, सर्व काही संपन्न आहे, त्याला जो आनंद होतो त्याला मनुष्य आनंद असं म्हणतात. आता त्याच्या आनंदापेक्षा मनुष्य गंधर्वाला आनंद होतो. किती पट? एक हजार पट. मनुष्य गंधर्व म्हणजे कोण? गायन करतात नाही मंडळी, गायन गायन करतात, गायन.
त्यांना किती आनंद होतो हे फक्त त्यांनाच माहीत असतो, आपल्याला नसतो कळत तो. गायन करताना त्यांना जो आनंद होतो तो या मनुष्य आनंदापेक्षा एक हजार पट आनंद त्यांना होतो. स्टेप दिलेले आहे, असे बारा तेरा स्टेप सांगितलेले आहे. मग मनुष्य गंधर्व आनंद हे तुम्ही आम्ही जे गायन करतात मनुष्य, त्यांना मनुष्य गंधर्व म्हणतात. आता याच्याही पुढं देव गंधर्व आनंद, इंद्राच्या समोर गंधर्व गायन करतात, इंद्राच्या समोर त्यांना जो आनंद होतो ह्या दोघाच्या एक हजार पट. आता पहिल्याचा एक हजार पट, याचा दुसऱ्याचा त्याच्या एक हजार पट, दोन हजार पट झालं, त्याला त्याच्यापेक्षा एक हजार पट म्हणजे तीन हजार पट देव गंधर्वाला होतो. असे एकूण तेरा सांगितलेले आहे बरं का, तेरा आनंद. पण या तेरा आनंदाही पेक्षा सर्वात श्रेष्ठ आनंद चिंतनातला आनंद, चिंतनातला आनंद सर्वात उच्च प्रतीचा आनंद. ज्यावेळेस चिंतनाला माणूस बसतो, एकाग्रता करावी त्याने. मध्यमामध्ये नाम गेल्यानंतर ही मध्यमावाणी आहे, मध्यमाला सूक्ष्म नावाचा देह आहे, वैखारी वाणीला स्थूल देह आहे. स्थूल देह हा स्थूल देह आहे, हा वैखारीला आहे. म्हणून वैखारी वाणीनं आपल्याला काय घ्यायचं? रामकृष्ण हरी. बाबा सकाळी पूजा करीत होते, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. म्हणलं बाबा तुम्ही रामकृष्ण म्हटले, पण नेमकी राम म्हटलं तर का होतं काय नेमकी? कृष्ण म्हटल्यावर नेमकी होतं काय आणि हरी म्हटल्यावर काय होतं? ज्यावेळेस आपण राम म्हणतो तोंड वर होतो, म्हणून पहा राम म्हटलं आपल्या तोंडच आकार लागल आणि म म्हटलं का मिटून घ्यावं लागल. म्हणजे असलेलं जे पाप ते राम म्हटलं बरोबर बाहेर पडतो आणि येणार लगेच बंद करून टाकतो. मग मग खूप हे बोलण्यासारखा, पण साहेब आलेले त्यांचं विशेष प्रवचन आपल्याला ऐकायचं आहे, म्हणून झालेली सेवा मी आपल्या समोर अर्पित करतो आणि पूर्ण करू का. तर राम म्हटलं की आपल्या देहात असलेलं पाप हे बाहेर पडतं, आणि मग आटले म्हटलं की येणारी जे ते परत पाप आहे ते बंद होतं, त्यात ते द्वार बंद होतं. म्हणजे आपण काय होतो, निष्कलंकित होत चालतो. काय होतो, देह आपला कसा होतो, निर्मळ होत चालतो. आपल्याकडे असलेलं पाप नाहीसं होतं राम म्हटल्याने. म्हणजे हा वैखरीवाणीचा मंत्र आहे रामकृष्ण हरी. त्याच्यानंतर कृष्ण म्हणतो. कृष्ण हा शब्द मनुष्याला भक्तीकडे आकर्षण करण्याची शक्ती त्या शब्दात. कशाला? कृष्ण या शब्दामध्ये मनुष्याला भक्तीकडे आकर्षण करण्याची शब-, शक्ती त्या शब्दात आहे. आणि पुढे आहे हरी. हरी हा शब्द वैदिक आहे बरं का, वेदामधला शब्द आहे, वेदातून काढलेला शब्द आहे. हरिपाठामध्ये हरी हा शब्द आलेला आहे. हरिपाठ कीर्ती मुखी जरी काय, पवित्रची होय देह त्याचा. हरी हा शब्द जर म्हटलं की त्या भक्ताचं जे बी दुःख असेल ते नष्ट करणारा तो शब्द आहे. भक्ताचं दुःख नष्ट करणारा शब्द आहे. म्हणून रामकृष्ण हरी हा मंत्र वैखारीनं घ्यायचा असतो. हा झाला वैखार्यवाणीचा. आता मध्यमावाणीनं बोलायचं आपल्याला. ज्यावेळेस पूर्तता पूर्ण होईल वैखार्यवाणीची, आणि ज्यावेळेस आपलं नामचिंतन आपण वाढवीत जाऊ त्यावेळेस ते नामचिंतन मध्यमानं करायचं असतं. आपल्याला जो गुरुमंत्र दिलेला आहे तो मध्यमानं बोलायचा असतो. आपला गुरुमंत्र तुम्ही मोठ्यानं म्हणले कधी? म्हणले का? बोलायचा नसतो तो, तो मध्यमाना मन डोळे झाकून तो मध्यमानं बोलायचा असतो. मध्यमाला सूक्ष्म नावाचा देह आहे.
मध्यमाला. त्याचं चिंतन जसे पुढे वाढल मग ते चिंतन पश्यंतीमध्ये जातं. पश्यंती कुठं? हृदयामध्ये. पश्यंतीमध्ये गेल्यानंतर त्याची अवस्था स्थित प्रज्ञाकडे सुरुवात होते. स्थित प्रज्ञा त्या अवस्थेला सुरुवात होते आणि त्या स्थित प्रज्ञा अवस्थेना बरं
तुम्ही इशारा ऐकत नाही, कळत नाही या माणसाला काय.
त्या मिरवणुकी मानतात त्यांचीवाली. मग संपत
इशारा कळलं पाहिजे माणसाला.
बरं, आपण यांना आपल्याला पुढे कार्यक्रम आहे.